महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांचे चिरंजीव भारतीय जनता पार्टीचे विधान परिषदेचे आमदार रणजीतसिंह मोहिते पाटील यांना पक्षशिस्त भंग करणारे कृत्य केल्याच्या निदर्शनास आल्याने कारणे दाखवा नोटीस भारतीय जनता पार्टी कार्यालयातील सचिव मुकुंद कुलकर्णी यांनी नोटीस जाहीर केल्याने महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये खळबळ माजलेली आहे. खऱ्या अर्थाने लोकसभेला व विधानसभेला रणजीतसिंह मोहिते पाटील यांनी भारतीय जनता पक्षाचा प्रोटोकॉल पाळलेला नव्हता. समाजमाध्यमांमध्ये राजीनामा द्यावा अशी टीका टिप्पणी सुरू होती. तालुकाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष यांनी मागणी केलेली होती. त्याच मागणीचा धागा पकडत विधान परिषदेचे आमदार व भारतीय जनता पक्षाचे नेते श्रीकांतजी भारतीय पंढरपूरच्या दौऱ्यावर आल्यानंतर कारवाई होणार असे संकेत दिले होते. आता प्रत्यक्ष नोटीस प्राप्त झालेली असल्याने रणजीतसिंह मोहिते पाटील यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई होऊन आमदारकीचा राजीनामा देऊन उचलबांगडी होईल अशी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. भाजपच्या प्रदेश कार्यालयातून आलेल्या पत्रामध्ये असे नमूद करण्यात आलेले आहे की विषय पक्षशिस्त भंग करणारे कृत्य केल्याचे निदर्शनास आल्याने कारणे दाखवा नोटीस. आपण भारतीय जनता पार्टीचे जबाबदार प्रतिनिधी असून पक्षशिस्त भंग करणारे कृत्य वारंवार केल्याचे निदर्शनास आले. अनेक विषयात पुढीलप्रमाणे निरीक्षण नोंदवण्यात आले आहे. देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रजी मोदी, मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस तथा केंद्रीय मंत्री सन्माननीय नितीनजी गडकरी प्रचारासाठी माळशिरस येथे आले असता सदर कार्यक्रमास आपली अनुपस्थिती होती. लोकसभा निवडणूक काळात आपल्या परिवाराने भाजपच्या विरोधात काम केल्याचे निदर्शनास आले. पत्रकार परिषदेत आपल्या परिवारातील सदस्यांनी भाजपच्या माढा आणि सोलापूर लोकसभेच्या जागा पाडण्यासंदर्भात जाहीर वक्तव्य केले. आपल्या कार्यकर्त्यांनी लोकसभा निवडणुकीदरम्यान भाजपच्या बूथ प्रमुखांना धमकावणे, पोलिंग एजंट मिळू न देणे असे प्रकार केल्याचे निदर्शनास आले. लोकसभा निवडणुकीत मतदानाच्या दिवशी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या उमेदवाराची गळाभेट घेऊन माढा लोकसभा मतदारसंघातील जनतेला भाजपा विरोधी मतदानास प्रवृत्त केल्याचे निदर्शनास आले. विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्या परिवारातील सदस्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे मफलर गळ्यात घालून भाजपा विरोधी काम केल्याचे निदर्शनास आले. महायुती सरकारने ज्या शंकर सहकारी साखर कारखान्यास आर्थिक मदत केली आहे त्याच कारखान्यातील चिटबॉयकडून आपण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचा प्रचार केलाय. तसेच कारखान्याच्या सिव्हिल विभागातील कर्मचाऱ्यांकडून सदाशिवनगर येथील रहिवाशांना घरोघरी जाऊन राष्ट्रवादीच्या उमेदवारास मतदान करण्यास भाग पाडल्याचं निदर्शनास आलंय. पोलिंग एजंटला आपल्या कार्यकर्त्यांकडून मारहाण झाल्याचे निदर्शनास आले आहे. वरील सर्व विषय अतिशय गंभीर असून यावर आपले काही स्पष्टीकरण असल्यास पुढील 7 दिवसामध्ये लेखी स्वरूपात सादर करावे.